नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 15 जून 2024चं आंदोलन कोणासाठी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 15 जून 2024चं आंदोलन कुणासाठी याबद्दल सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी 15 जून 2024चं आंदोलन कुणासाठी पहा प्रश्नचिन्ह पडतोय. स्वतःची नोकरी टिकवण्यासाठी नव्या संच मान्यता शासन निर्णयानुसार शिक्षकांची अनेक पदे अतिरिक्त होणार आहेत. त्यामुळे अतिरिक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सक्तीने VRS घेण्याचा दबाव शासनाने BSNLमध्ये आणला. तसाच प्रकार आपल्याकडेही घडू शकतो. त्यामुळे कुठले नियम कुठले निकष लावले जातील आणि कुणाला आणि कुणाला सेवेतून सक्तीने सेवानिवृत्त केलं जाईल हे आज सांगता येणार नाही. त्यामुळे सेवा ज्येष्ठ आणि सेवा कनिष्ठ दोघांनाही आपली नोकरी वाचवण्यासाठी या आंदोलनात उतरायला हवं. बघा, या आंदोलनात कुणी उतरायला हवं तर सेवा ज्येष्ठ आणि सेवा कनिष्ठ या दोघांनाही आपली नोकरी वाचवण्यासाठी या आंदोलनात उतरायला हवं. बघा, एक मुद्दा आपला आहे स्वतःची नोकरी टिकवण्यासाठी आपल्याला 15 जून 2024चं आंदोलन करायचं आहे. दुसरा आहे सोयीतून गैरसोयीत जाणे टाळण्यासाठी. अतिरिक्त ठरल्यानंतर नोकरी टिकवायची असेल तर शासन सांगेल तिकडे जावे लागेल. मग तो तालुक्यातला दुर्गम भाग असेल किंवा तालुक्याबाहेरचा भाग असेल किंवा वेळ पडली तर जिल्हाही बदलावा लागेल. भविष्यात असे भयान चित्र निर्माण होऊ नये असे वाटत असेल तर या आंदोलनात उतरायला हवं. बघा, या सोयीतून गैरसोयीत जाणे टाळण्यासाठी या 15 जून 2024चं आंदोलन आपल्याला करायचं आहे. तिसरा आहे 20 पटाखालच्या शाळा टिकवण्यासाठी. बघा, 20 पटाखालच्या शाळांना शासन एकच शिक्षक आणि त्यांच्या जोडीला सेवानिवृत्त शिक्षक देणार आहे. शिवाय 10 पटाखालच्या शाळांना एकच शिक्षक देण्याचं प्रस्तावित आहे. अशाने त्या शाळांची गुणवत्ता ढासळेल आणि हळूहळू आणि हळूहळू त्या बंद पडतील. त्यामुळे पुन्हा अतिरिक्त शिक्षकांचा प्रश्न उभा राहील. यासाठी आपण आंदोलनात उतरायला हवं. बघा, बहुजनांचे शिक्षण वाचवण्यासाठी तर आपल्याला या 15 तारखेच्या म्हणजे 15 जून 2024चं आंदोलन कुणासाठी पुन्हा आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळतोय. बघा, बहुजनांचे शिक्षण वाचवण्यासाठी सगळे शिक्षक हे बहुजन समाजांची मुलं आहेत. आपल्या सर्वांच्या घराजवळ शाळा होत्या.
मोफत शिक्षण होतं म्हणून आपण शिकलो. आता त्याच शाळा बंद पाडण्याचं षडयंत्र चालू आहे. आणि विचार करा, आपल्या वेळी जर या शाळा बंद पडल्या असत्या तर आज आपण कुठे असतो? पुन्हा प्रश्नचिन्ह. आणि त्याच शाळा वाचवायच्या असतील तर आपल्याला या आंदोलनात उतरायला हवं. बघा, एकूणच बहुजनांचे शिक्षण वाचवण्यासाठी आपल्याला या आंदोलनात उतरायचं आहे. बघा, एकूणच 15 जूनचं या ठिकाणी हे जे आंदोलन आहे ते कशासाठी? हुकुमशाही प्रवृत्तीला रोखण्यासाठी. बघा, खरं तर गणवेश हा विद्यार्थ्यांसाठी बंधनकारक असतो, कारण गरीब श्रीमंत उच्च नीच हे भेदभाव गळून पडावेत आणि सर्व मुले समान स्तरावर यावेत हा त्यामागचा उद्देश असतो. मात्र शिक्षकांसाठी गणवेशाचा हा नियम अनाठायी असून या माध्यमातून शासन आपल्यावर हुकुमशाही लादत आहे. शिवाय शासनाच्या ज्या कर्मचाऱ्यांना गणवेशाची शक्ती आहे, सक्ती आहे, त्यांच्यासाठी धुलाई भत्ता इत्यादी सुविधा असतात, त्या शासन आपल्याला देत नाही. मग हा निर्णय कोणासाठी आणि कशासाठी? पुन्हा प्रश्नचिन्ह. याला विरोध करायला आपल्याला आंदोलनात उतरायला हवं. म्हणून शिक्षक आणि शिक्षणाच्या व्यापक प्रश्नासाठी लढणाऱ्या शिक्षक समितीच्या आंदोलनात सहभागी होऊया. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती. बघा, एकूणच या ठिकाणी 15 जून 2024चं आंदोलन कुणासाठी हा जो प्रश्न होता त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेलीच असतील किंवा मिळालेले आहेत. त्यामुळे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.